Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. खनिज माफियांसह अधिकाऱ्यांवर कारवाई करा, उबाठा सेनेचे निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरातील गौण खनिज लुटीविरोधात शिवसेना उबाठा आक्रमक झालेली असून शासकीय विश्रामगृह गुलमोहरच्या पायाभरणीसाठी रॉयल्टी न भरलेला सुमारे 250 ब्रास मुरूम वापरल्याचा गंभीर आरोप करत हा प्रताप उघडकीस आणलेला आहे. दरम्यान शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी यांच्या नेतृत्वात निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे. अपर तहसीलदार आणि एका कर्मचाऱ्यांच्या संगनमताने आठवड्याला आणि पंधरवड्याला ठराविक रक्कम घेऊन खनिज माफियांकडून ही लूट केली जात असल्याचा दावा निवेदनातून शिवसेनेने केलेला असून संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणीचे निवेदन देखील आज उबाठा सेनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
शिवसेनेच्या शिष्टमंडळाने 4-5 दिवसापूर्वी प्रांत अधिकारी यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये शहरामध्ये जो मुरुम माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, डबर माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, स्टोन्स क्रशर असतील त्यांनी जो धुमाकूळ घातला आहे आणि खनिज संपत्तीची लूट चालली आहे, त्यासंबंधी आमची तक्रार होती. आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे फक्त म्हणजे या ज्या अपर तहसीलदार आहेत हिंगे मॅडम यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे चालू आहे, हप्तेखोरी चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये. त्यांना आम्ही माहिती मागितली की या शहरामध्ये आजपर्यंत किती मुरुम वापरला गेला, त्याच्या रॉयल्टीच्या पावत्या याचा मेळ बसतो का, आम्हाला हिशोब साठी तुम्ही पेपर द्या. ते त्या नाकारतात पेपर देण्यासाठी. हा जिवंत पुरावा या ठिकाणी एक आपल्या रेस्ट हाऊसचं काम चालू आहे, गुलमोहर शहराची हद्द आहे ही. आणि या ठिकाणी आता आज मिती 100 ते 150 ब्रास मुरुम पडलेला आहे आणि या ठिकाणी कमीत कमी 1000-2000 ब्रास मुरुम लागणार आहे. हा मुरुम जो आहे हा विदाऊट रॉयल्टी आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणाहून हा मुरुम घेण्यात आला आम्ही त्या ठिकाणी तपास केला, कुठल्याही रॉयल्टी त्यांनी फाडली नाही. किंबहुना जर मुरुम आणायचा असेल तर 15 दिवस आधी अर्ज करावा लागतो, 15 दिवस आधीच त्याची मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरीची कुठलीही कागदपत्र प्रशासनाकडे माझा ठाम दावा आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की हे जे प्रांताधिकारी आणि हे जे ही अपर तहसीलदार आहे हिंगे मॅडम यांना बडतर्फ करा तुम्ही. यांनी शासनाची लूट चालवली, यांच्या आशीर्वाद शिवाय हे होऊ शकत नाही अशी आमची विनंती आहे.